मोदी सरकार धर्मवादी सरकार आहे. जो मोदी सरकारचा प्रचार करेल त्याला पद्मश्री आणि पद्मभूषण भेटेल, अशीच टीका संपूर्ण देशात आता भाजपवर होताना दिसत आहे. 2025च्या पद्म पुरस्काराच्या याद्या जाहीर झाल्या, ज्यात 7 पद्मविभूषण, 19 पद्मभूषण आणि 113 पद्मश्री पुरस्कारांचा समावेश आहे. पद्म पुरस्कार मिळवणाऱ्याच्या यादीतील एक नाव साध्वी ऋतंभरा यांचं देखील आहे. त्यांना सामाजिक कार्यासाठी पद्मभूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. साध्वी ऋतंभरा यांना पद्म पुरस्कारानं सन्मानित करण्यात आल्यानंतर सोशल मीडियावर याविषयीची तुफान चर्चा होत आहे. एका बाजूला सरकारवर पद्म पुरस्काराचं राजकारण केल्याचा आरोप होतोय, तर दुसऱ्या बाजूला काही लोक या निर्णयाचं स्वागत देखील करत आहे. दरम्यान पद्मभूषण पुरस्कार दिल्याबद्दल साध्वी ऋतंभरा म्हणाल्या की 22 जानेवारीला श्रीराम जेव्हा मंदिरात आरूढ झाले त्यावेळीस मला सगळ्यात मोठा पुरस्कार भेटला. चला तर मग बघून घेऊया ritambhara यांना पुरस्कार भेटण्यात कोणाकोणाला नक्की आक्षेप आहे, कोणी कोणी या निर्णयाचं स्वागत घेतलं, पद्म पुरस्कार काय असतो आणि साध्वी ऋतंभरा या नक्की कोण आहे याबद्दलची संक्षिप्त डिटेल माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी वैष्णवी अतकरे आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. ritambhara यांचा जन्म पंजाबच्या गरीब मंडी दौरा गावातील एका कुटुंबात झाला होता, ज्याला खालच्या जातीतील समजलं जातं. सुधीर कक्कड मनोविश्लेषक आहे. त्यांनी the colours of violence या नावाचं पुस्तक लिहिलंय. त्यात ते लिहितात की वयाच्या 16व्या वर्षी ऋतंभराला हिंदू पुनरुत्थानासाठी काम करत असलेल्या अनेक संतांपैकी एक प्रमुख संत स्वामी परमानंद यांचं प्रवचन ऐकून आत्मानुभूती झाली. त्यानंतर त्या हरिद्वार येथे असणाऱ्या त्यांच्या आश्रमात गेल्या आणि तिथेच त्यांनी भाषण देण्याची कलाही आत्मसात केली. त्यात ते इतक्या पारंगत झाल्या की विश्व हिंदू परिषदेनं त्यांना राम मंदिर आंदोलनाच्या वेळेस प्रवक्ता केलं. सप्टेंबर 1990 मध्ये राम मंदिरासाठी गुजरातमधील सोमनाथ इथून रथयात्रेची सुरुवात झाली. ही रथयात्रा एक महिन्यात 10,000 किलोमीटरचा प्रवास करून अयोध्येपर्यंत पोहोचणार होती. भाजपच्या अंदाजानुसार 10 कोटींपेक्षा अधिक लोक या रथयात्रेच्या विविध टप्प्यात सहभागी झाले. याच दरम्यान ritambhara यांनी देखील त्यांच्या नावाबरोबर साध्वी जोडून घेतलं आणि ते त्या प्रवासामध्ये सामील झाल्या. वृंदावनमध्ये साध्वी ऋतंभरा यांचा वात्सल्यग्राम नावाचा आश्रम आहे. 1990च्या दशकात राम जन्मभूमी आंदोलनात हिंदू महिला मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्या होत्या. साध्वी ऋतंभरा या देखील या आंदोलनाचा एक प्रमुख चेहरा बनल्या. आंदोलनातील प्रक्षोभक संदेश अधोरेखित करणाऱ्या त्यांच्या भाषणाच्या ऑडिओ क्लिप्स तेव्हा एक एक रुपयात विकल्या जायच्या. तसंच भाजपा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या म्हणजेच RSSच्या कार्यकर्त्यांच्या घरी देखील वाटल्या जायच्या. साध्वी ऋतंभरा या हिंदूंमध्ये प्रचंड लोकप्रिय झाल्या होत्या. इतिहासकार तनिका सरकार त्यांच्या हिंदू वाईफ हिंदू नेशन या पुस्तकात असं लिहितात की अयोध्येतील पंडितांनी मंदिरांमधील त्यांची रोजची पूजापाठ थांबवून साध्वी ऋतंभरा यांची ऑडिओ कंटेंटमधील भाषण वाजवण्यास सुरुवात केली होती. बाबरी मस्जिद उद्ध्वस्त करण्याच्या एक वर्षापूर्वी म्हणजे 1991 मध्ये दिल्लीत लाखो लोकांच्या सभेत भाषण करताना त्या म्हणाल्या होत्या की जगातील कोणतीही ताकद राम जन्मभूमीत मंदिराची उभारणी होण्यापासून रोखू शकत नाही. 6 डिसेंबर 1992 ला जेव्हा कार सेवक बाबरी मस्जिदवर चढले तेव्हा साध्वी ऋतंभरा भाजपच्या वरिष्ठ नेत्यांबरोबर अनेक साधू संतांबरोबर त्या मंचावर तिथे उपस्थित होत्या. वरिष्ठ पत्रकार हेमंत शर्मा यांनी त्यांच्या युद्ध में अयोध्या या पुस्तकात त्या दिवसाच्या प्रत्यक्ष पाहिलेल्या स्थितीबद्दल लिहिले आहे. त्यांच्यानुसार साध्वी ऋतंभरा कार सेवकांना उद्देशून सांगत होत्या की या शुभ आणि पवित्र कामात त्यांनी स्वतःला झोकून द्यावं. साध्वी ऋतंभरा यांच्यावर या विध्वंसाचा गुन्हेगारीचा कट रचण्याचा आणि दंगल भडकवण्याचा खटला देखील चालला. 30 सप्टेंबर 2020 ला बाबरी मस्जिद उद्ध्वस्त करण्याच्या प्रकरणात सीबीआयच्या विशेष न्यायालयानं सर्व आरोपींना निर्दोष म्हणून सोडलं. एकंदरीतच आपण पाहिलं की हिंदू धर्मासाठी ऋतंभरा यांचं योगदान अत्यंत मोलाचं आहे. त्यामुळे हिंदू समुदायामध्ये त्या अतिशय लोकप्रिय देखील आहे आणि त्यामुळेच त्यांना पद्म पुरस्कार देण्यात येतोय अशी चर्चा आता संपूर्ण देशात सुरू आहे. आता त्यामध्येच पद्म पुरस्कार हा कशा पद्धतीने दिला जातो याबद्दल देखील सविस्तर जाणून घेऊ. या पुरस्काराची सुरुवात 1954 साली झाली होती. 1978, 1979 आणि 1993 पासून 1997 पर्यंतची वर्षे वगळता दरवर्षी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी पद्म पुरस्काराची घोषणा केली जाते. हे पुरस्कार 3 श्रेणीमध्ये दिले जातात. असामान्य आणि विशिष्ट सेवेसाठी पद्मविभूषण पुरस्कार दिला जातो. उच्च दर्जाच्या विशिष्ट सेवेसाठी पद्मविभूषण पुरस्कार तर विशिष्ट सेवेसाठी पद्मश्री पुरस्कार दिला जातो. भारत सरकारनुसार एखाद्या विशिष्ट कामाला मान्यता देणं हा या पुरस्कार देण्यामागचा उद्देश आहे. कला, साहित्य, शिक्षण, क्रीडा, वैद्यकीय, समाजसेवा, विज्ञान, नागरी सेवा, व्यापार यासह अनेक क्षेत्रामधील विशिष्ट कामांसाठी हे पुरस्कार दिले जातात. सरकारनुसार या पुरस्कारांसाठी निवड करण्यात येणाऱ्या व्यक्तींच्या कार्यात लोकसेवेचं मूल्य असलं पाहिजे. दरवर्षी पंतप्रधान पद्म पुरस्कार समिती नियुक्त करत असतात. पद्म पुरस्कार समिती ज्या लोकांची पुरस्कारासाठी शिफारस करते ती नावं पंतप्रधान आणि राष्ट्रपती यांच्याकडे पाठवली जातात. नावं घोषित झाल्यानंतर 2 ते 3 महिन्याच्या कालावधीत राष्ट्रपती भवनात पुरस्कार समारंभ आयोजित केला जातो. या पुरस्कारात राष्ट्रपतींची स्वाक्षरी आणि शिक्का असलेले प्रमाणपत्र आणि एक पदक यांचा समावेश असतो. प्रत्येक पुरस्कार विजेत्याची थोडक्यात माहिती देणारी एक स्मरणिका देखील समारंभाच्या दिवशी प्रकाशित केली जाते.
पुरस्कार मिळणाऱ्या व्यक्तीला पदकाची एक रेप्लिका म्हणजे प्रतिकृती देखील दिली जाते. ही प्रतिकृती त्यांना त्यांच्या इच्छेनुसार कोणत्याही कार्यक्रमात परिधान करता येते. भारत सरकारनुसार पद्म पुरस्कार म्हणजे कोणतीही पदवी नाही. या पुरस्काराचा उल्लेख आमंत्रण पत्रिका, पोस्टर, पुस्तक यावर पुरस्कार विजेत्याच्या नावाआधी किंवा नंतर केला जाऊ शकत नाही. पुरस्कार विजेत्यांना कोणतीही रोख रक्कम किंवा रेल्वे किंवा विमान प्रवासात सूट देखील मिळत नाही. आता हाच पद्म पुरस्कार ऋतंभरा यांना जाहीर झाला. आता यावर देशातले विविध लोक काय बोलले याबद्दल सुद्धा थोडक्यात जाणून घेऊ. केंद्रीय मंत्री आणि भाजपचे वरिष्ठ नेते नितीन गडकरी याबद्दल बोलताना असं म्हणाले की साध्वी ऋतंभरा यांना पद्मभूषण पुरस्कार मिळणं ही आनंदाची बाब आहे. राम जन्मभूमी आंदोलनात सहभागी होत त्यांनी या आंदोलनाच्या माध्यमातून देशभरात जागृती करण्याचं काम केलं होतं. तर दुसऱ्या बाजूला सर्वोच्च न्यायालयातील वरिष्ठ वकील प्रशांत भूषण यांनी साध्वी ऋतंभरा यांना पुरस्कार दिल्याबद्दल प्रश्न उपस्थित केलाय. एक्स या सोशल मीडियावर त्यांनी लिहिलं की मोदी सरकारच्या कार्यकाळात पद्म पुरस्कार राजकीय तमाशा झालाय. वरिष्ठ पत्रकार आणि लेखक दयाशंकर मिश्रा म्हणाले की भाजपच्या प्रचारक साध्वी ऋतंभरा यांना पद्मभूषण पुरस्कार देणं हे राज्यघटनेबद्दल सरकारच्या भूमिकेचं स्पष्ट उदाहरण आहे. वरिष्ठ पत्रकार राजदीप सरदेसाई यांनी देखील याबद्दल असं लिहिलंय की साध्वी ऋतंभरा यांना पद्मभूषण पुरस्कार देण्यात आलाय. बाबरी मस्जिद उद्ध्वस्त करण्यात त्यांनी सक्रियरित्या भाग घेतला होता. सर्वोच्च न्यायालयानं या गोष्टीला एक गुन्हेगारी कृत्य ठरवलंय. ही घटना घडण्याआधी त्यांनी द्वेष पसरवणारी भाषणं केली होती. लेखक उदय माहूरकर यांनी एक्सवर याबद्दल असं लिहिलंय की साध्वी ऋतंभरा यांना पद्मभूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यासाठी मी पंतप्रधान नरेंद्र मोदी या सरकारचं कौतुक करतो. त्यांनी सामाजिक सेवेसह त्यांच्या कार्याद्वारे विघटनकारी शक्तीच्या विरोधात राष्ट्राच्या सांस्कृतिक आणि धार्मिक चेतना जिवंत ठेवण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. प्रसिद्ध लोकगायिका मालिनी अस्वस्थी याबद्दल लिहिताना असं लिहितात की आम्हा सर्वांच्या दिदी साध्वी ऋतंभरा यांना पद्मभूषण जाहीर करण्यात आलं, ही सर्वांसाठी अतिशय आनंदाची बाब आहे. राम जन्मभूमी आंदोलनात सहभागी होऊन त्यांनी देशात जागृती निर्माण करण्याचं काम केलंय आणि एका खऱ्या संताप्रमाणे लोक कल्याणासाठी त्यांचं संपूर्ण जीवन समर्पित केलंय. मानवाधिकार कार्यकर्ता तिस्ता याबद्दल लिहिताना असं लिहितात की द्वेष पसरविणाऱ्या दुर्गा वाहिनीच्या संस्थापक वरिष्ठ नेत्यांना राखी बांधणाऱ्या बाबरी मस्जिद उद्ध्वस्त करण्यातील भागीदार साध्वी ऋतंभरा यांना पद्मभूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. भारतीय प्रजासत्ताकावरील ताबा जवळपास पूर्ण झालाय, विरोधी पक्ष हे पाहतोय का? पत्रकार विजेता यांनी असं लिहिलं की साध्वी ऋतंभरा यांना सामाजिक कार्यश्रेणीत पद्मभूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. बाबरी मस्जिद उद्ध्वस्त करण्यात त्या सहभागी होत्या. केंद्रीय तपास यंत्रणेनं म्हणजे सीबीआयनं त्यांच्यावर गुन्हेगारी प्रकरणात आरोप देखील लावला होता.
भारतीय अल्पसंख्याकांच्या विरोधात द्वेषावर आधारित गुन्ह्यावर वार्तांकन करणारे स्वतंत्र पत्रकार अशरफ हुसेन यांनी देखील या बाबतीत असं लिहिले की या साध्वी ऋतंभरा आहेत. बाबरी मस्जिदीच्या विरोधात अडवाणी यांनी काढलेल्या रथयात्रेत त्यांनी भरपूर द्वेषयुक्त भाषणं केली होती. आता मोदी सरकारनं साध्वी ऋतंभरा यांना समाजसेवा करण्यासाठी पद्म पुरस्काराची घोषणा केली आहे. त्यामुळे आता त्यांना पुरस्कार देणं हे कितपत योग्य आहे असा सवाल एकंदरीत अनेक लोकांनी केला आहे. तर भाजपच्या अनेक समर्थकांनी ritambhara यांनी पुरस्कार देण्यात आला याबद्दल भाजपचं कौतुक केलंय. तर तुम्हाला एक भारताचा नागरिक म्हणून काय वाटतं, ritambhara यांना पुरस्कार देणं अगदी योग्य आहे का? या बाबतीत भाजप सरकारचं कौतुक केलं पाहिजे का, की भाजप सरकार हे त्यांचा प्रचार करणाऱ्यालाच फक्त पुरस्कार देतं? याबद्दल तुमची काय राय आहे? तुमची राय आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.